नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते. मागच्या 2 आठवड्यामध्ये आपण बघितलं की पहिल्या तिमाहीमध्ये म्हणजे गर्भधारणा झाल्यापासून पहिले जे 3 महिने आहेत, ज्याला आपण 13 आठवड्यांचा कालावधी म्हणूया, तर या तिमाहीमध्ये नॉर्मल कंडिशन्स काय असतात, शरीरामध्ये बदल काय होतात किंवा ॲबनॉर्मल कंडिशन्स काय असतात, याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. आणि माझ्या मते याचा लाभ अनेक जणींना झालेला असेल की आपल्या स्वतःच्या शरीरामधले होणारे बदल त्यांनी अनुभवले पण असतील. पण डॉक्टर, आज मला विचारायचं आहे की पुढचे जे आठवडे आहेत म्हणजे साधारण 14पासून 27पर्यंत, चौथ्या महिन्यापासून 6व्या महिन्यापर्यंत, तर हा कालावधी जास्त क्रुशल असतो असं म्हणतात.
एन्जॉईंग प्रेग्नन्सी सगळ्यात म्हणजे तुम्हाला सांगतो, एन्जॉयबल पार्ट जो आहे प्रेग्नन्सीमधला हा आहे बघा.
<laughs> बरं.
कारण पहिल्या 3 महिन्यामधला म्हणजे जी हुरहुर, म्हणजे तुम्हाला ॲप्रिहेन्शन, प्रेग्नन्सी कशी होणार, now you are used to pregnancy. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे जे काही मेजर ॲबॉर्शन्सचे जे काही इन्सिडन्स आहे तो सगळा फर्स्ट ट्रायमिस्टरमध्येच असतो.
अच्छा.
सेकंड ट्रायमिस्टरमध्ये ॲबॉर्ट होण्याचे चान्सेस फार कमी असतात. दुसरी गोष्ट, तुमचं शरीरसुद्धा आता गर्भधारणेला म्हणजे हे झालेलं असतं, म्हणजे ॲक्लमटाईज झालेलं आहे ते, त्याला सवय, ते स्वीकारलं आता सगळं ओके आहे.
त्यांनी स्वीकारलेलं आहे सगळं ते, त्यामुळं
सगळ्यात महत्त्वाचं, आता प्रेग्नंट झालेली आहे, घरात कौतुक सुरू झालेलं आहे म्हणजे, आणि there is no restriction. म्हणजे आता काय नॉर्मल प्रेग्नंट ह्याला स्त्रीला कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही आहे की प्रवासाचं रिस्ट्रिक्शन आहे, कुठलं खायचं रिस्ट्रिक्शन आहे, काहीही नाही. त्यामुळं हा 9 महिन्यातल्या ज्या प्रेग्नन्सीमधला हा मधला जो पिरियड आहे हा सगळ्यात एन्जॉयबल, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी ते बाण मारायचा प्रोग्राम असतो आहे 7व्या महिन्यात, ते काय ओटी भरण वगैरे, हां दीदी तेरा देवर दिवाना ते म्हणलो की एकदा पिक्चर ते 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 त्यात असतंच.
अत्यंत आनंदाचा आहे. <laughs> डोहाळे जेवण. <laughs>
त्यामुळं this is the most beautiful period of pregnancy. त्यामुळं सगळ्यांनी प्रेग्नन्सी, सगळ्या स्त्रियांनी प्रेग्नन्सी एन्जॉय करायची असं माझं तर म्हणणं आहे की त्याला आजार कधीही समजायचा नाही. तर यात आपण नॉर्मल सेकंड ट्रायमिस्टरमध्ये होणारे शरीरातले बदल याच्याबद्दल आपण बोलूया. कारण आता गर्भाशय जे आहे ते ओटीपोटाच्या कटिबंधाच्या हाडाच्या वर पोटाच्या उदरपोकळीमध्ये यायला सुरू होतं.
अच्छा.
म्हणजे साधारण 13 आठवड्यानंतर, म्हणजे 24 आठवड्याला बेंबीपर्यंत म्हणजे तो हे काय म्हणताला गर्भाशय येऊन पोचतं. त्यामुळं थोडंसं पोटामध्ये म्हणजे जडपणा यायला सुरू होतं. नॉर्मल, पेन्स नाहीत, ब्लिडिंग नाही, फक्त जडपणा येते, ओके. दुसरी गोष्ट, वेट गेन व्हायला सुरू होते. प्रेग्नन्सीमध्ये कसं आहे की वॉटर रिटेन्शन होतं आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे थोडासा फिजिओलॉजिकल ॲनिमिया पण होतो. फिजिओलॉजिकल ॲनिमिया म्हणजे काय माहिती आहे का, की समजा त्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे, बरोबर आहे, पण पाणी जास्ती वाढतं. आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे मला म्हणजे उदाहरण द्यावं असं वाटतं की जेव्हा पाहुणे वाढले की आपण रस्सा वाढवतो की नाही, तो कसा पातळ होतो, तसं ते शरीरातलं रक्तसुद्धा जरा जरासं पातळ होतं, त्यामुळं त्यातले हिमोग्लोबिनचं प्रमाण थोडंसं कमी होतं.
पातळ झालेलं.
पण तुम्ही सप्लिमेंट घेऊन ते बरोबर नॉर्मलला आणू शकताय. तर ते हे that is physiological म्हणजे ॲनिमिया ऑफ प्रेग्नन्सी. त्याच्याबरोबर परत नंतर जेव्हा अंबिलिकसपर्यंत जेव्हा हे येतं प्रेग्नन्सी, तेव्हा ती अशी आडवी स्ट्रेच व्हायला सुरू होते.
हो.
म्हणजे जोपर्यंत ती गोल असते, उभी असेल स्ट्रेच, तर ते आडवी व्हायला सुरू होते. त्यानंतर थोडासा म्हणजे पफिनेस येतो, म्हणजे चेहऱ्यावर ग्लो येतो किंवा थोडंसं म्हणजे गालबिल जरासे हे व्हायला लागतात. हे नॅचरल ना वर येतात ते सांगितलं.
गाल वर येतात थोडक्यात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का?
म्हणजे ज्याला आपण गर्भारपणाचं तेज म्हणतो ना.
येस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो की बऱ्याच मुलींना चौथा महिना लागला, डॉक्टर म्हणजे पोटातून बाळ हलत नाही हो,
हं, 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 हं.
किंवा काही काही स्त्रिया येतात माझ्या पोटात हलतं आहे. जे हलत नाही म्हणतायत हे काय ॲबनॉर्मल काय नाही आहे, कारण साधारण पोटात बाळाची हालचालीची स्त्रीला जाणीव जी होते ना, ही साधारण 22 आठवडे ते 24 आठवड्याला होते.
अच्छा.
ॲक्च्युली बाळ तर ते 8-9 आठवड्यापासून हालायला तुम्ही ट्रंक मुवमेंट्स वगैरे 9 आठवड्याला तुम्हाला सोनोग्राफीवर दिसतात, पण त्याची जाणीव स्त्रीला होत नाही.
हो, बरं.
जाणीव जी होती ही 22 ते 24 आठवड्यात होती आणि ही पहिलट करणीला, आणि सेकंड म्हणजे सेकंड प्रेग्नन्सीमध्ये तिला त्याचा अनुभव असतो ना, हां, त्यामुळे थोडंसं 1-2 आठवडे म्हणजे पूर्वी येते.
हं, हं. त्यामुळे ते अगोदरपासून होत असेल ते.
तर जे 13-14 आठवड्याला मला हालचाल आठवते म्हणजे जाणवते असं म्हणतात ना, हे काय खरं नाही. आणि ज्यांना होत नाही हे नॉर्मल. त्यामुळे तुम्ही काय 22-24 आठवड्यापर्यंत हालचाल तुम्हाला जाणवली नाही तर that is called as quickening.
ओके. हं.
बाळाच्या हालचाली, बाळ हालचाल म्हणजे काय करतं, ते कंटिन्युअस त्याची हालचाल सुरूच असते.
बरोबर.
आणि ते हालचाल करत असताना इकडे लात मार, कुठे
हाताचं. <chuckles>
तराटणी दे, सगळं करत असतं त्यात. ती म्हणजे जांभई देतं, हो, पोटामध्ये जांभई देतं, म्हणजे त्याचे आतले जे काय हे आहेत, काय म्हणजे बुबुळ जे आहेत ते हलत असतात.
ओह!
इव्हन सोनोग्राफीमध्ये तुम्हाला ते दिसतं. काय काय वेळेस ते बाळ आ करतं, त्यातनं जीभ बाहेर काढतं.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जे भोवतीचं पाणी आहे त्याच्यात तेच ते पित असतं. तेच पाणी पितं, शू तिथंच करतं, फक्त मोशन पास करतं, म्हणजे हां, शी होत नाही ती अगदी शी, कारण ती बाहेर जात नाही.
शी होत नाही बाळाला त्याच्यात.
म्हणजे ह्या सगळ्या क्रिया ज्या आहेत ह्या म्हणजे ह्याच्यामध्ये मधल्या पिरियडमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. तिसरी गोष्ट म्हणजे त्यात बऱ्याच मुलींना ते हे होतं, बद्धकोष्ठता होते.
हं.
आपण सांगितलंच आहे, हाय फायबर डाएट खा.
अगदी.
आणि त्यातल्यात आयर्न खाल्ल्यावर बऱ्याच जणांना बद्धकोष्ठता होते. तर त्यांनी हाय फायबर म्हणजे लिफी व्हेजिटेबल जर खाल्ल्या तर आयर्नचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालतं, म्हणजे हे काय म्हणतात त्याला सप्लिमेंट.
हं.
आणि तिचं हे हां, पालेभाज्या भरपूर खायच्या, मग एखादं 100 मिलीग्रॅमच्या ऐवजी 50 मिलीग्रॅमचे आयर्न खाल्ले तरी चालतं.
पालेभाज्या भरपूर खाव्यात.
आणि तिचं जे काय हे आहे, तिची जी गरज आहे सप्लिमेंटची, म्हणजे आयर्न रिक्वायरमेंट जी आहे की ती भरून काढायची.
ती पूर्ण होऊ शकते. अगदी.
म्हणजे कॉन्स्टिपेशनवर सुद्धा तुम्ही मात आणू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेच मार्क.
हं. <chuckles>
डॉक्टर, माझ्या स्ट्रेच मार्कचं कुठलं औषध लावू? मला तुम्हाला एक आता साधा सिंपल प्रश्न विचारायचा आहे. चेहऱ्यावरती फेअरनेस येणारे जे काय विविध कंपनीचे किंवा कुठलेही जे काय प्रॉडक्ट्स आहेत त्यांनी हे गोरेपणा कधी आलेला आपण बघितला आहे का?
नाही.
तर त्यामुळं ते स्ट्रेच मार्कसाठी सुद्धा जे आहे की नाही, तर तुम्ही साधं सिंपल आपल्या घरातलं काय तिळाचं तेल लावलं तरी बास होतं. पण जे स्ट्रेच मार्क म्हणजे काय, तर तुमच्या कातडीचा जो ताण बसलेल्यामुळं तो ते स्ट्रेच मार्क.
ते हां. ताण आहे तो.
आणि स्ट्रेच मार्क तुम्हाला घालवायचे असतील तर एकच गोष्ट महत्त्वाची करायची असते, ती म्हणजे तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही जर योग्य तो व्यायाम केला, पोटाचा व्यायाम केला तर स्ट्रेच मार्क तुम्हाला दिसणार नाहीत. तुम्ही खेड्यामध्ये काम करणाऱ्या स्त्रीचे हे बघा, तर त्यांना स्ट्रेच मार्क कधी दिसत नाहीत.
स्ट्रेच मार्क असत नाही. पण स्ट्रेच मार्क जेव्हा येतात, तर तेव्हा त्याला खाज पण बरेचदा येत असते.
हां, खास मग त्याला तेच तिळाचं तेल लावायचं.
हं.
आणि सगळ्यात सोपं मी तुम्हाला सांगतो का की ते तेल कधी लावायचं, कारण एक तर म्हणजे तुम्ही तेल अंगाला लावलं की कपड्याला लागतं म्हणून तुम्ही तेल लावणार नाही. तर आंघोळ करताना काय करायचं की आंघोळीच्या शेवटी शेवटी एक 4 तांबे शिल्लक राहिले की मग तेव्हा अंगाला तेल लावायचं आणि त्याच्यावर पाणी घ्यायचं. म्हणजे त्यावेळेस तुमचे जे शरीराला जे तेल म्हणजे गरजेचं तेल आहे ते हां, तेव्हा ते हे जे रंध्र त्याची उघडे असतात ना, मग त्याच्यामधून ते तेल तिथं जाऊन साठतं आणि ते दिवसभर तुम्हाला बास होतं.
ते आत जातं आणि बरोबर. पुरेसं.
इवन आता थंडीमध्ये सुद्धा म्हणजे नंतर तेल लावणे किंवा हे लावण्यापेक्षा आंघोळीच्या शेवटचा जेव्हा पार्ट राहिलेला आहे, एक 4 तांबे राहिले, तर त्यावेळेस हे तेल लावायचं आणि बरोबर त्याचा हे काय म्हणतात स्ट्रेच मार्कवरती जे काही तक्रारी आहेत किंवा त्रास आहेत. हां, पण त्याच वेळेस काही काही म्हणजे स्त्रियांना म्हणजे अगदी स्केबीससुद्धा होतं, पण ते स्केबीस आणि हे स्ट्रेच मार्कचं हे डॉक्टरांना तुम्हाला दाखवल्याशिवाय तुम्हाला ते कळत नाही. त्या म्हणजे ती जी पोटावर खाज आली आणि त्यात आणखीन एक आहे की बऱ्याच वेळेस हे बाईल सॉल्ट आणि बाईल पिगमेंट म्हणजे जे हे असतं ना की म्हणजे बाईल जे आहे हे संथ गतीनं पुढं जात असल्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये काही प्रमाणामध्ये थोडंसं बिलिरुबिन अगदी छोट्या प्रमाणात जेव्हा वाढतं तेव्हासुद्धा हे खाज येते.
वाढण्याची
पण अतिरिक्त म्हणजे अति जेव्हा खाज येते तेव्हा मात्र ते म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे.
तेव्हा ते दाखवणं गरजेचं आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला गर्भाशय म्हणजे पाल्पेबल म्हणजे हातानं सुद्धा तुम्हाला लागायला सुरू होतं.
हं, हं, हं.
चौथी गोष्ट म्हणजे जेव्हा सुरुवातीला म्हणजे जेव्हा तुम्ही डॉक्टरांच्याकडे तपासायला जाता तेव्हा ते स्टेथोस्कोप काय त्या ह्याच्या युट्रसला लावून म्हणजे हृदयाची स्पंदनं ऐकू येतच नसतात. मग आता तुम्हाला त्याची स्पंदनं इवन ते मॉनिटर्स जे असतात की त्याच्यावरती डागडाग डागडाग हे सगळे तुम्हाला ऐकू यायला लागतात, हे फिटल हार्ट साऊंड.
क्या बात है! हं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आणि प्लस ह्या सगळ्या ब्रेस्ट चेंजेस हे आता आणखी थोडे जास्ती झालेले असतात.
पण याच कालावधीमध्ये पायावर सूज येणं वगैरे असं पण होतं. म्हणजे ते फक्त वजनामुळं असतं का शरीरामधल्या काही इतर बदलांच्यामुळं पण येते?
नाही, वॉटर रिटेन्शन मी सांगितलं का नाही, त्यामुळे थोडीशी सूज येते, पण थोडीशी.
हो. हं.
पण मूळ त्याचं कारण जे आहे ते म्हणजे हायपोप्रोटीनिमिया. हे प्रोटीन तुमच्या शरीरामध्ये कमी झाले की तुमच्या पायावर सूज येते. मग तुम्ही प्रोटीन सप्लिमेंट घ्या. म्हणजे व्हेजिटेरियन लोकांना सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य, मग आपलं पनीर, आपण सांगितलं सगळं ते सगळा आहार जो आहे प्रोटीनयुक्त आहार खायला म्हणजे घातला पाहिजे किंवा आणि खाल्ला पाहिजे.
डाळी वगैरे. हं. हो, मागं सांगितलेलं आहे.
आणि किंवा नॉन व्हेजिटेरियन लोकांना सगळ्यात सोपं म्हणजे अंडा, म्हणजे बॉईल अंड्यातलं व्हाईट पार्ट जो आहे किंवा कोणत्याही पद्धतीनं तुम्ही खा, आपलं ठरलेलंच आहे, वेगवेगळ्या रेसिपी त्यांना सांगितलेल्या आहेत, अंड्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज ह्या सगळ्या त्यांनी वापरायला काही हरकत नाही.
बरोबर. <chuckles>
किंवा सूप्स वेगवेगळे, इवन हे काय म्हणताला सी फूड, हे फिश किंवा प्रॉन्स वगैरे हे सुद्धा काय खायला हरकत नाही.
हं.
किंवा हे काय म्हणताला रेड मटन जे आहे ना हे युजली खाऊ नये, पण आपल्याकडे Kolhapur मध्ये रेड मटनच खातात सगळं, तर त्यामुळे करायचं काय त्याला, तर ते त्याचे सूप घ्यायला काय हरकत नाही.
खाऊ नये.
तर अशा पद्धतीनं प्रोटीनयुक्त आहार जर जास्ती घेतला तर तुमच्या पायावर सूज येणार नाही आणि त्याच्या पुढचं ब्लड प्रेशर वाढणार नाही आणि त्याचे जे काय प्रेग्नन्सीमध्ये जे काय ॲबनॉर्मॅलिटीज थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जे काय आपला प्रश्न येणार आहेत, म्हणजे आपल्याला ॲबनॉर्मॅलिटीज ज्या काय होणार आहेत त्या सेकंड ट्रायमिस्टरमध्येच आपण जर काय त्याची ही घेतली, खबरदारी घेतली तर ते नक्की तुम्ही ते टाळू शकता. आणि सेकंड ट्रायमिस्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्यातला जो सोनोग्राफीचा जो पार्ट आहे तो त्याला टार्गेटेड ॲनोमली स्कॅन असं म्हणतात, ते आपण बोलूया.
नक्कीच, पण त्याविषयी आपण बोलूया, पण या ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की सोनोग्राफीचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा या सेकंड ट्रायमेस्टरमध्ये येतो, तर त्याविषयी आपण बोलूया.
सोनोग्राफीचा जो महत्त्वाचा टप्पा म्हणजे टार्गेटेड सोनोग्राफी. टार्गेटेड सोनोग्राफी ही जी आहे, अर्ली टार्गेटेड सोनोग्राफी 17 ते 18 19 आठवड्यापर्यंत तुम्ही करू शकता. आणि म्हणजे बरोबर म्हणजे चांगली जर काय तुम्हाला सगळे अवयव व्यवस्थित तर बघायचे असतील तर 22 आठवड्याला टार्गेटेड स्कॅन म्हणजे करतात.
पण 22 आठवड्यापर्यंत सगळे अवयव तयार झालेले असतात,
अवयव तसे तयार 12व्या आठवड्याला सगळे तयार झाले आहेत, पण त्याच्यामध्ये जे हां त्यांचे जे काय म्हणजे त्यातली वाढ आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यातली काही व्यंग जे आहेत हां ते म्हणजे व्यवस्थितपणे तुम्हाला दिसतात.
पण त्यात हां ती आत्ता व्यवस्थित दिसायला लागतात.
काही जे आहेत ना म्हणजे दोष आहेत हे सोनोग्राफीला दिसतात, म्हणजे काही अगदी रेअर जे काही आहेत ते दिसत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला आपण गेल्या वेळेस सांगितलं टिओ फिस्टुला, इनपरफोरेट एनस म्हणजे गुरुद्वारात नसणे किंवा ह्या किंवा समजा गर्भाशयाचे जे काही म्हणजे वेगवेगळे दोष आहेत, गर्भाशय दोन ट्यूब्सपासून तयार होतं ना, तर त्या जर काय दोन जुळल्या नाहीत तर म्हणजे बायकार्बोनेट युटरस किंवा हे सगळे जे मायनर पण they are compatible with life, म्हणजे तुम्ही त्याच्या ते जगण्यासाठी सक्षम असलेले जे काही दोष आहेत हे नाही दिसले तर काय फारसा फरक पडत नाही.
सांगितलेलं होतं ना. हो.
किंवा इवन आता फाटलेला ओठ, फाटलेला टाळू जे आहे हे सुद्धा की ते जर क्युरेबल, किंवा समजा पाय जे असा वाकडा असतो त्याला टॅलिपस आम्ही म्हणतो, म्हणजे फक्त टॅलिपस, पाठीच्या मणक्याचे कोणतेही दोष नसताना होणारा टॅलिपस हा सुद्धा तुम्हाला म्हणजे व्यंग तिथं म्हणजे करा म्हणजे दुरुस्त करता ते सांगितलं ना.
दुरुस्त करता येण्यासारखं असतं नंतर.
आता टार्गेटेड स्कॅनमध्ये काय तुम्हाला महत्त्वाचं असतं की दुरुस्त न करता येण्यासारखे दोष आणि दुरुस्त करता येण्यासारखे दोष ह्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करायला लागतं. आणि टार्गेटेड स्कॅनमध्ये मी एकदा मला वाटतं मी सांगताना सांगितलं होतं की आपण जेव्हा सोनोग्राफीचं एक पत्र देतो तेव्हा ब्रेस्टची सोनोग्राफी किंवा समजा पोटाची सोनोग्राफी किंवा ह्याची काय काय म्हणतात त्याला ते पुरुषांमध्ये टेस्टीची सोनोग्राफी, हे वेगळं सोनोग्राफी तेवढ्या तेवढ्या पार्टपुरतं आपण लिहून घेतो.
बरोबर.
इथं टार्गेटेड स्कॅन म्हणजे त्या सोनोलॉजिस्टला त्या म्हणजे डोक्यापासून ते पायापर्यंत ते सगळं सोनोग्राफी करायला लागते.
सगळ्याची सोनोग्राफी करायची.
मेजर जे हे डिफेक्ट आहेत हे म्हणजे युजली ते चुकत नाही. पण समजा आता एखाद्या माणसाला 6 बोटं आहेत, अरे तुझी 6 बोटं तिथे दिसलीच पाहिजे असं कुठं काय का प्रत्येकाची म्हणजे प्रत्येक आलेल्या बाळाची जर काय सगळी बोटं मोजायची जर ठरवली, it's very difficult. पण मेजर
नाही, आणि बरेचदा बाळाच्या पोझिशनवर पण ह्या बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात की कुठला पार्ट दिसणार आहे किंवा नाही याबद्दल.
म्हणून म्हणून तर टार्गेटेड स्कॅनला अर्धा पाऊण तास लागतो.
हं, हं, हं.
म्हणजे ते समजा त्यांना जर त्यावेळेस जर दिसलं नाही, म्हणजे आता समजा बाळ म्हणजे ची पाठ ही पुढच्या बाजूला आहे, तर चेहऱ्यावरचे जे काय ते काय गोष्टी दिसणारच नाहीत.
हं. कळणार नाहीत.
म्हणजे क्लेफ्ट लिप आहे, म्हणजे दुभंगलेला ओठ आहे किंवा टाळू आहे, टाळू बरं काही वेळेस दिसती काही वेळेस दिसत नाही, म्हणजे दुभंगलेली, पण ओठ मात्र निश्चित दिसतो.
हं.
सगळ्यात म्हणजे डेडली जे काय हे आहेत म्हणजे ॲनोमली जे आहेत त्या हार्टचे आहेत.
हं, हं.
म्हणजे हृदयाचे आता कसे 4 कप्पे आहेत, म्हणजे वरचे 2 ॲट्रिया आणि खालचे 2 वेंट्रिकल.
हो.
तर काही वेळेस त्यातला एकच भाग विकसित होतो, म्हणजे एक भाग विकसित होतो, एक भाग विकसित होत नाही. तर ते जे कॉम्प्लेक्स हार्टचे जे काही दोष आहेत ते त्यासाठी 24व्या आठवड्याला इकोकार्डिओग्राफी करायला लागते. म्हणजे समजा 22व्या आठवड्यात, म्हणून मी सांगितलं की 22व्या आठवड्याला तुम्ही सोनोग्राफी जेव्हा करता तेव्हा ज्या गोष्टी तुम्ही 17व्या 18व्या आठवड्याला दिसू शकत नाहीत, एस्पेशली म्हणजे ह्या हार्टचे जे काही डिफेक्ट आहेत हे तुम्हाला त्याचा ॲटलिस्ट अंदाज बांधता येतो की बाबा ह्या हार्टमध्ये काहीतरी, इवन त्या हार्टचे आता तर इथपर्यंत नुसते हार्टचे कप्पेच नाही तर हार्टमधून बाहेर पडणारे जे काही व्हेसल्स आहेत ह्या व्हेसल्सचे दोषसुद्धा आजकालचे हे फिटल फिटल म्हणजे थेरपीवाले जे डॉक्टर्स आहेत ना, सोनोलॉजिस्ट, हे सांगतात.
ॲडव्हान्स ह्याच्यामध्ये दिसू शकतात.
मग सबक्लेवन इकडची आहे तिकडची आहे, हे असे सगळं ह्या गोष्टी सांगतात.
म्हणजे हे खूपच ॲडव्हान्स टेक्निक झालेलं आहे.
नाही, ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सांगतो दुसऱ्या गोष्टी काय माहिती आहे का की आता काही काही ह्यांना म्हणजे बाळांना डोक्यामध्ये कोराइड प्लेक्सस सिस्ट असतं.
हं.
काही लोकांची म्हणजे हे काय म्हणतात त्याला आपलं ओम्फॅलोसिल असतं, म्हणजे बेंबीमध्ये असं आतडं बाहेर आलेलं असतं. काही बाळांमध्ये मग त्या ह्याच्या इकोजेनिक बॉवेल असतं. हे सगळे सॉफ्ट मार्कर्स असं म्हणतो आम्ही. तर ज्या बाळामध्ये दोनपेक्षा जास्ती सॉफ्ट मार्कर्स असतात, तर त्यांना म्हणजे हे जेनेटिक प्रॉब्लेम असण्याची शक्यता असते. मग तशा बाळांमध्ये म्हणजे म्हणजे नॉर्मल बेबी आणि ॲबनॉर्मल बेबी. मग तेच एकदा मी तुम्हाला आपण बोलताना हे पण सांगितलं, it is very easy to म्हणजे डिक्लेअर ही ॲबनॉर्मॅलिटी आहे, परंतु संपूर्ण बाळाची एकूण एक तंतोतंत तपासणी केल्याशिवाय नॉर्मलसी डिक्लेअर करणं that is very difficult.
आहे.
कारण एकूण एक सगळे अवयव अवयव आणि अवयव तुम्ही बघितल्याशिवाय काही काही वेळेस म्हणजे अशा वेळेस की एक एक लिंब नाही असं पण हे आहेत. म्हणजे हे सगळे जे काही व्यंग आहेत की नाही, हे तुम्हाला त्या टार्गेटेड स्कॅनमध्ये हां, ढोबळ जे आहेत हे दिसू दिसू शकतात आणि ते म्हणजे मिस होण्याचे चान्सेस फार कमी असतात.
दिसू शकतात.
किंवा इवन पाठीला म्हणजे असलं मेनिंगोसिल, म्हणजे असली गाठ, हे दिसू शकतं. स्पायना बायफिडा दिसू शकतो. त्याचबरोबर हे तुम्हाला सांगितलं, सगळ्यात म्हणजे कॉम्प्लेक्स ॲनॉमलीज कुठल्या असतात आणि which are sometimes treatable आणि समटाईम्स नॉन ट्रीटेबल, त्या हार्टच्या असतात. मग त्यामुळे ते ॲनॉमलीज जे आहेत ना, ह्या त्यांना खूप लक्ष देऊन त्यांना बघायला लागतं. मग बाकीचे जे पोटातील जे किडनी आहे, तर किडनीमध्ये सुद्धा काय काय वेळेस म्हणजे आतली जे मूत्रनलिका जी आहे ही त्याला कुठेतरी चेपलेली असते, मग त्या किडनीचा हायड्रोनेफ्रोसिस त्यांना दिसतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, तर जेव्हा त्या हायड्रोनेफ्रोसिस आणि ह्या सगळ्या बाकीचे जेव्हा सॉफ्ट मार्कर्स आहेत, दोनपेक्षा जास्ती सॉफ्ट मार्कर दिसले की ते मग पुढची म्हणजे बाळाच्या भोवतीचं पाणी काढून मग जनुकीय तपासणी करायला ते क्रोमोझोमल स्टडी, मायक्रो ॲरे ह्या सगळ्या तपासण्या करायला हे लावतात. पण हे सगळं तुम्हाला सांगतो की नाही, हे 1 ते 2 टक्क्याचं आहे.
अच्छा.
98% प्रेग्नन्सी सगळ्या.
हे नॉर्मलच असतं आनंदाच्या.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, 13 आठवड्याला जेव्हा तुम्हाला हे प्रेग्नन्सी नॉर्मल दिसलेली आहे, त्यातल्या जवळ 97 ते 98% प्रेग्नन्सीज ह्या पुढं कुठलीही अबनॉर्मलिटी दिसण्याची शक्यता फार कमी असते. म्हणजे टार्गेटेड स्कॅनमधनं तुम्हाला एकदा तिथनं तुम्ही बाहेर पडला की मग एक पुढची एक सोनोग्राफी आहे, ती म्हणजे मॅन्डेटरी नाही आहे, पण ती मात्र म्हणजे हौशी, म्हणजे 4D सोनोग्राफीमधून फारसं काहीही ॲडिशनल इन्फॉर्मेशन निष्पन्न होत नाही.
मिळत नाही.
ते फक्त मला बाळ कसं दिसतंय, त्याचं नाक कसं, आता ते बाळ ते नाक सगळ्या बाळाचे नाक पोटामध्ये एकसारखे दिसतात, काय त्यात काही फरक कळत नाही. पण हौस म्हणून आम्ही त्याला नाव ठेवलं आहे, हौशी 4D sonography करायला काय हरकत नाही. ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला काय मिळत नाही. जे टार्गेटेड सोनोग्राफीमध्ये जे इन्फॉर्मेशन मिळेल तेच तुम्हाला त्यातून मिळतं.
पण तुम्ही जे आता सांगितलं ना की 98 ते 99% लोक ही नॉर्मल आहेत, 1-2 टक्क्यांमध्येच हा टार्गेटेड सोनोग्राफीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे ज्यांच्यामध्ये प्रॉब्लेम असतो.
97-98% आहे.
माझ्या मनावरचं ओझं बरंच कमी झालं.
नाही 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 पण नाही
याचं कारण म्हणजे की एवढ्या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की आपण जेवढं खोलात जाऊ तेवढे आपणच आपल्यासमोर प्रॉब्लेम क्रिएट करतोय का काय असं वाटायला लागतंय.
नाही नाही पहिलं मी तुम्हाला सांगतोय का, 9 आठवड्याला तुम्हाला जेव्हा गर्भ दिसतो की नाही, त्यातले जवळजवळ 90% गर्भ हे टर्मला जातात.
हो,
13 आठवड्यामध्ये तुम्हाला सगळं NT स्कॅनमध्ये सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत, ड्युअल मार्कर नॉर्मल आलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलेही तुम्हाला स्क्रीनिंग टेस्ट पॉझिटिव्ह आलेलं नाही आहे त्या. आणि त्यानंतर तुम्ही हे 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 आले, हे म्हणजे मतिमंद गतिमंद किंवा हे जनुकीय किंवा क्रोमोझोमल ॲनोमलीचं जे आहे ते स्कॅन झालं 13 आठवड्याला. म्हणजे जनुकीय किंवा क्रोमोझोमली नॉर्मल असल्या बाळामध्ये सुद्धा व्यंग येऊ शकतं. ते व्यंग जे आहे हे तुम्ही 22 आठवड्याच्या म्हणजे टार्गेटेड स्कॅनमध्ये बघितलं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर जे येतं ते म्हणजे सिलेक्टेड पेशंट्समध्ये किंवा ज्यांना खरोखर भीती वाटते अशा लोकांनी बाळाची हार्टची तपासणी, त्याला फिटल इकोकार्डिओग्राफी म्हणतात, हे करून घ्यायला काय हरकत नाही. म्हणजे these R म्हणजे जवळपास मॅन्डेटरी दोन NT scan, targeted scan, त्यात दोष वाटला तर ते इकोकार्डिओग्राफी.
बरोबर. पुढचा.
आणि ज्या गर्भांमध्ये या टार्गेटेड स्कॅनमध्ये त्यांना असं वाटतं की बाबा याच्यामध्ये म्हणजे बाळाच्या भोवतीचं पाणी कमी आहे किंवा त्याची वाढ जरा खुंटलेली आहे, मग त्यांना मात्र परत परत म्हणजे 2 आठवड्यांनी 3 आठवड्यांनी परत परत सोनोग्राफी करावी लागते. अदरवाईज 8वा महिना संपून 9वा महिना लागेपर्यंत कुठल्या फारशा गर्भांना काही परत काय सोनोग्राफी लागत नाही, फक्त स्क्रीनिंग लागतं.
आणि दर महिन्यात हां.
त्याच्याभोवती पाणी ते काय ते प्रत्येक सोनोग्राफी आपण प्रत्येक गायनेकॉलॉजिस्ट बघतोच ते, त्यात काही विशेष काही नाही. खरी सोनोग्राफी लागणार आहे ते म्हणजे 9व्या महिन्यात जेव्हा डॉपलर की म्हणजे त्या बाळाला रक्तपुरवठा बरोबर आहे किंवा नाही. हां, पण ते जर काय समजा हे आपण आत्ता जे काय बोलतो हे नॉर्मल सेकंड ट्रायमिस्टर प्रेग्नन्सी बोलतो आहे, पण ज्या स्त्रियांना पहिल्या प्रेग्नन्सी लॉस झालेला आहे किंवा पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये कुठंतरी व्यंग आढळलेलं आहे किंवा पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये क्रोमोझोमल ॲनोमली दिसलेले आहेत किंवा त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये कुणाला हे असं झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी मात्र तुम्हाला सर्वेलन्स हा वारंवारचा करायला लागतो. पण अशा केसेस फार कमी असतात हो. मी ते सांगितलं तुम्हाला की जेव्हा टार्गेटेड स्कॅन तुमचं सांगितलेलं आहे, बरं गर्भाच्या पिशवीच्या तोंडाची लेंथसुद्धा तुम्हाला म्हणजे ॲप्रॉप्रिएट आहे, ते आपण ते त्याच्यावर हातच लावलेला नाही. कारण गर्भाच्या पिशवीचा 13 आठवड्याला जेव्हा ही मोजली जाते, म्हणजे इंटरनल ऑसपासून सर्विक्सची लेंथ, तर ती 25 मिलीमीटरपेक्षा जर काय समजा कमी आढळली तर त्याला गर्भाच्या पिशव्या तोंडाला टाका घालायला लागतो.
हं, हं. टाका घालावा लागतो.
का? तर 6व्या, 7व्या, 8व्या, 9व्या महिन्यामध्ये म्हणजे डिलिव्हरी होऊ नये म्हणून.
हं, हं.
कारण म्हणजे ते कंजनाटलीसुद्धा वीक असू शकतं, म्हणजे जन्मताच ते वीक असू शकतं.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा ते पूर्वी कधी ॲबॉर्शन केलं असेल किंवा सर्विक्सवरती ऑपरेशन केलं असेल तरीसुद्धा त्याला सर्वायकल इनकॉम्पिटन्स असं म्हणतो. बाकीचे सगळे बरेच म्हणजे ऑपरेशन्स जे आहेत हे परकीय लोकांनी म्हणजे आपल्या या गायनॅकॉलॉजीमध्ये आणलेले आहेत. पण हे इनकॉम्पिटंट ऑस जे आहे ह्याचा उपचार पद्धती जी आहे ह्या आपल्याला म्हणजे अभिमानास्पद वाटावं अशी गोष्ट म्हणजे शिरोडकर स्टिच म्हणून त्याला म्हणलं जातं.
बरं.
आणि मुंबईचे KMचे शिरोडकर सर जे होते म्हणजे गायनॅकॉलॉजिस्ट, त्यांनी ही म्हणजे पद्धत शोधून काढली होती.
पद्धत शोधून काढली.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकेकाळी अमेरिकेतल्या सुप्रसिद्ध अशा नटीचे वारंवारचे 3-4 ॲबॉर्शन झाल्यानंतर त्यांना मुंबईतून अमेरिकेला नेऊन ते स्टिच घालायला लावला होता. And then she had 2 or 3 normal pregnancies आणि डिलिव्हरीज.
क्या बात है!
म्हणून तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे आपल्या भारतातल्या कुठल्याही गायनॅकॉलॉजिस्टला अभिमान वाटावा असं जर काय कुठलं ऑपरेशन हे केलं असेल, म्हणजे कुणी लावला असेल तर ते डॉक्टर शिरोडकरने, आणि त्याला शिरोडकर स्टिच म्हणतात.
शोध असेल तर तो डॉक्टर शिरोडकरांनी.
त्यानंतर त्याच्यामध्ये बरेच बदल झाले. काही वेळेस म्हणून तो मॅकडोनाल्ड नावाच्याने ते टाका घालतात, तो इझिएस्ट आहे. शिरोडकर थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. पण टाका घालूनसुद्धा जेव्हा म्हणजे सगळे गर्भ नॉर्मल आहे, सगळे व्यवस्थित आहे, पण गर्भाशयाच्या पिशवीचं मुख अजून छोटंसं आहे, तर त्यावेळेस मात्र पोटातून टाका घालायला लागतो.
अच्छा.
That is called as abdominal encirclage. त्या ॲबडॉमिनल एन्सरक्लाज तुम्ही पोट उघडूनसुद्धा घालू शकता आणि लॅप्रोस्कोपीमध्ये घालू शकता. आणि अशा पेशंट्समध्ये जेव्हा पूर्वीची हिस्ट्री असते की बाबा म्हणजे मिड ट्रायमेस्टर ॲबॉर्शन झालेलं असेल वारंवारचे, तेव्हा मात्र तो स्टिच घालायला लागतो. आणि हे जर सोडलं तर बाकी सेकंड ट्रायमेस्टर आनंदी आनंद, फर्स्ट क्लास टार्गेटेड स्कॅन झाले, 97% सगळा गर्भ, बाकीचे प्रॉब्लेम्स निर्माण थर्ड ट्रायमेस्टरमध्ये जर झाले नाहीत तर she should go to term and have good child and good baby.
बाकी सगळी आनंद. <laughs> yes. मला असं वाटतंय की 4 ते 6 महिन्याचा जो कालावधी आहे तर तो अत्यंत आनंददायी कालावधी, जसं डॉक्टरनी सांगितलं. काही टेस्ट ज्यांना कोणाला जर का डॉक्टरनी सांगितल्या असतील तर त्या जरूर करून घ्या, कारण त्यामध्ये बाळाच्या संपूर्ण वाढीविषयी आणि जर का काही दोष असेल तर त्याविषयीची सगळी माहिती आपल्याला याच्यामध्ये मिळू शकते. मला असं वाटतं की डॉक्टर, पुढच्या आठवड्यामध्ये आपण तिसरा जो महत्त्वाचा टप्पा आहे तर त्या महत्त्वाच्या टप्प्याकडे एकदा येणार आहोत, पण आत्ता मात्र इथंच थांबतोय. नमस्कार.